अहो, तुम्ही मला घ्यायला येणार म्हणून मी किती दिवसाची वाट बघते. तुम्ही मला घ्यायला येईना. मी फोन करते तर फोन बी उचलना आणि माघारी पण फोन करत नाही. असं का करताय बरं? बोला की. अहो, मी तुमच्यासोबत काहीतरी बोलतेय ना, बोला ना. आणि माझं काही चुकलं असेल ना, मी तुमच्या पाया पडते, पण असं तंडत बसू नका.
मी तडत नाही ग, तू तिकडे जाऊन तोंड काळा करते वरून मलाच बोलते काय?
तोंड काळ करते म्हणजे असं काही पण नका बोलू.
ए बाई, तुझे पाय घाल, मला शिकवून कसं बोलायचं ते, उघड डोकं आउट करू नको. आणि असली छपरी पोरं घेऊन ना परत माझ्या पुढे येऊ ना, निघत नाही.
अहो असं नका ना बोलू, जरा नीट बोला की.
ए मला बोला शिकवणार तू कोण ग? शिनाल कुठली?
एक कडू. अरे बस करा की. अरे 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 का बरे? अरे अरे रामा थांब की. अरे आत्या, अरे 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 थांब रे. अरे राम्या, ए सोन्या, अरे आत्या गप्प बस ना. अहो, अरे नका ना मारू. अरे थांबा की. अरे अरे बाबा.
गोरख, लवकर फोन.
बालाजी, माझं वैयक्तिक मत आहे, तू फोन लावलाच पाहिजे. जे कांड्या आतल्यानं केलंय ना ते सरच्या कानावर घातलं पाहिजे.
मी तुमच्या भावाला असं शिकवलंय का? हा, पाहुण्या माणसाच्या घरी जायचं, त्यांना हाणायचं, त्यांची इज्जत काढायची. हा नाही, तुम्ही शिक्षक आहे म्हणून विचारलं तुम्हाला.
अहो दाजी, नेमकं काय झालंय ते तर सांगा, मला काहीच कळना.
काय झालं काय झालं काय विचारता तुम्ही? तुमच्या भावाला विचारा की, म्हणजे कळलं तुम्हाला काय झालं ते.
असं कशाला करतोय रे? हा, त्या संगीच्या मध्ये पडू नको म्हणून किती सांगितलंय तुला? हा, काय पडतो तिच्यामध्ये?
आपण ना हे लग्न जमल्याला मोडायचं कसं आणि त्यांना कसं सांगायचं ह्याचा विचार केला पाहिजे बघ.
बरोबर आहे पहिलवान तुझं. लवकरात लवकर सगळं इसकटलं पाहिजे.
हा, हिसकटलं पाहिजे का नाही?
होय.
हिसकटलं तर पाहिजेच बघ.
हां.
बघू ना आता काय होते ते. पण जे काय असेल ना गोरख, कानकाच पाडून घेऊ एकदाच. ठीक आहे राहते.
आले का? नाश्ता पाणी झालं का?
कशाचं नाश्ता आणि कशाचं काय राव? हो गोरख,
नाही झालं. चला तिकडे आहे, नाश्ता बिस्ता पण करू आणि मग बोलू पुढचं. हा चला.
तिकडे कुठं जाता आता? बोला की काय असेल ते. आणि असं बी आता बोला सर काय राहिलं? असं बी तुम्हाला कळत असेल ना तुमच्या त्या बावट भावाने काय कुठं नाही केलं ते.
हा कळलं मला ते, काल लईच चुकला तू.
म्हणून मी आलो ना पाहुणा माफी मागायला. पाहुणा माफ करा.
माफी तुम्ही काय माफी मागताय? म्हणजे हाणणार ती आणि माफी तुम्ही मागणार, असं कसं चालेल?
त्यानं आणलं ना तुम्हाला, मग तो पण माफी मागेल की. हां चला तिकडं मळ्याकडे जाऊ आणि सगळं मिटवून घेऊ एकदाच.
मिटून घेऊ, नुसतं मिटून घेऊ. त्याने मला हाणलंय, आता मी बी त्याला काय कच्चा सोडत नसतो, जशातच उत्तर देत असतो.
तुम्हाला काय करायचं आहे ना ते करा, तुम्हाला बोलायचं ना बोला, आणि तुम्हाला तुमचा बदला घ्यायचा असेल म्हणून त्याला मारायचं असेल तर मारा. त्याने हा सगळा कुटाणा केलाय ना तर तो सहन करेल की सगळं. काय चला माझ्या संग चला, आजच्या आज हे सगळं मिटवून घेऊ.
मिटवायला काय मिटवतो सर, पण काल रातभर झोपणार राव. संगी संग त्या चिटूर पिटूर पोरांनी यावा आणि माझ्याच घरात घुसून मला मारावा. अजब कलियुग आले राव.
पाहुणं शांत डोक्याने विचार करा. ती पोरं तुम्हाला आल्या आल्या मारायला लागली का? म्हणजे आल्या आल्या त्यांनी तुम्हाला डायरेक्ट मारायला सुरुवात केली का? होय गोरख?
नाही मारलं, आले आले बोलत होते.
बोलत होती म्हणजे पोरं बोलायला आली होती काय? आता तुमचं संगीचं नीट व्हावं म्हणून बोलायला आली पोरं, पण आता बोलता बोलता शब्दाला शब्द लागला असेल, त्यातून एकमेकांचा राग आला असेल. रागातून झालेला कुठं नाही हा. हा पाहुणं डोक्यातून काढून टाका. चला मळ्याकडे जाऊ आणि त्यांना सगळ्यांना तुमची माफी मागायला लावतो काय, आणि तुमचं सगळं मिटून घेतो. चला. काय गोरख?
जाऊ की पण सर, त्याने मला हाणले बरं का, मी बी त्याला सोडित नसतो.
त्यांना आणलंय ना तुम्हाला? हा त्यांना आणलंय ना, तो पण तुमची माफी मागा, नाही तर तुम्ही पण त्याला हाना. काय झालं तुमच्या मनासारखं होतंय का? हा जायचं का मग आता मळ्याकडे? हा चला बसा गाडीवर बसा, निघूयात आपण. हा चल ए गोरख बस, चल
बस की बाला, चल येऊ कालचा बदला घेऊ.
चला बसा
असं म्हणतोय.
त्या त्या आतल्या चल.
बसा बसा बसा.
ए बाबा नोय, तुम्हाला काय काम धंदा आहे का नाही? जाऊ की करा, इथं कसला खुना कोणी करायला लागलं?
आता अतुल भाऊ, आमच्यासारख्या रिकामटेकडे माणसाला काय काम आणि काय धंदा आहे?
आणि जे पण काय काम होतं ते आम्ही काम करून आलोय, त्यामुळं आमच्या कामात तुम्ही लय लक्ष देऊ नका. पण मला कळत नाही तुम्ही असं तोंड फुगून सुगडावानी का बसलाय, असा मला प्रश्न पडलाय.
अतुल भाऊ, हा प्रश्न खरं तर मला पडला होता, पण यानं कस काय चोरून विचारला काय माहिती.
म्हणजे तुझा प्रश्न मी चोरून विचारला. काय बोलतो लाग स्वाम्या, तुझी तुला कळतंय का?
ए रामे,
ए स्वाम्या,
ए रामा सोम्या, तुमचं शाब्दिक युद्ध आहे ना जरा बंद ठेवा. परिस्थिती नाजूक आहे आजची. तुमचं काय चाललंय? जरा शांत बसा की.
परशे, मी कदा शब्दाच्या बाहेर आहे का? तू म्हणली शांत बस तर शांत बसतो.
Same to you.
संगीताई, तू अशी गप काय? काय तर बोल की अगं. तू तू अशी गप असली ना मला काय करायचं सुचत नाही बघ.
काय बोलू बाई आता, काय बोलण्यासारखं राहिलंय का तेव्हा?
काय राहिलंय का म्हणजे? आता हे बघ, काल जे काय झालंय ते आपल्याला मिटवावंच लागल आणि त्यासाठी काय तर मार्ग काढावा लागेल की आपल्याला.
ए वर्षे, कसला मार्ग काढणार आहे का तू?
आता मी काय मार्ग काढणार? तुम्ही मोठी लोक, तुम्हीच काय तर मार्ग काढा की. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे, काय असेल ते शांतपणे बोला.
माझ्या नवऱ्याला मी चांगलंच ओळखते, लय येडं डोक्याचं आहे ते. एखादी गोष्ट त्याच्या डोक्यात गेली ना की मग शांतच बसत नाही, सारखं त्याच्या डोक्यात तेच सुरू असतं. म्हणून मी म्हणते काल जो काही कुटाणा तुम्ही केलाय ना तो मिटवण्यासाठी परत एकदा त्याच्या घरी चला आणि माफी मागा. त्याच्या मनाला वाटलं तर सगळं विसरल बी आणि माफ करल बी.
काल आपण कशाला गेलतो? हा, मिटवायलाच गेलतो ना, पण झाला काय कुटाणा. शाळेला आज परत गेलो परत त्याने मस्ती केली तर आणखी कुटाणा करायचा का तुला?
अरे आतले आपण गप बसायचं ना, आपली लवती बाजू आहे म्हटल्यावर. आणि त्यांना काय बी करू दे, आपण गप बसायचं म्हणजे सगळं मिटलंच ना मग.
हे बघ संगे, हे असल्या माणसाला मी चांगलंच ओळखतो, लय कडू असतात. शाळेला आपण जेवढं ग बसू ना तेवढी ते आपले पोते ओळखतात. त्यामुळे मी कुठे येत बी नाही आणि कुणाला काय बोलत बी नाही.
मी परत लहान तोंडी मोठा घास घेऊन बोलू का? संगीताई जे काय बोलते ना ती मला पटते. आपल्याला जरी सगळं मिटवायचं असेल ना तर आपल्याला परत दाजीकडे जावं लागल आणि दाजीची माफी मागून हे सगळं प्रकरण मिटवावं लागल. काय वाटतंय तुला सोमा?
वर्षी म्हणते ती बरोबर आहे का?
राम्या, तुला काय वाटतंय र?
मला तसंच वाटतंय, पण अतुल भाऊ जसा विचार करतात तसं करू.
मी तर म्हणतो गप गुमान आपापले काम करा. शाळेला जेवढं आपण त्यांच्या नादी लागू ना त्या ऐकलं तेवढंच उडाय बघणार आपल्यावर.
तसं नसतंय हो, कधी कधी मिटवण्यासाठी ना दोन पावलं आपल्याला मागं घ्यावे लागतात.
राम्या, जरा वर जाऊन बघ कोणाला.
पाहिला भाऊ आल्यात भाऊ.
आम्ही जाऊ का इकडनंच?
आणि भाऊ संग दोन माणसं माहिती राव.
दोन माणसं? कोण दोन माणसं?
संगीताई बघ कोण आहे.
आता हे आणि त्याच्या संग ते येडगोर कशाला इथं आलंय बरं?
कोण येड कोण गोरख?
अरे दाजी दाजी मित्र आले. आपण जायचं का सगळ्यांनी घरी? नंतर आम्ही दोघे जातो घरी, तुम्ही बघा मिटवायचं काय ते.
ए नाही नाही थांबा, सगळेजण इथं थांबा. शाळेला ते भाऊ एकट्याला बघून लय हाणतंय, तुम्ही कुठे सुद्धा जाऊ नका. राम्या, तूच वर जाऊन त्यांना घेऊन ये खाली.
बर बर आलो.
अरे खाली कशाला? येडा बिडा झालाय का काय आतले तू? आणि फुगीरीत कशाला बोलतोय रे असं?
ए संगे, ते आलेत ना तर येऊ दे त्यांना खाली. काय वर्षे?
तुम्ही बघा आता बाबा, मी काय सांगू का नाही रे सोम्या?
मग काय तर बसा जाऊ दे.
घर लावून कुठे गेलं काय माहित, लावून गेले बहुतेक.
खालनं कोणतरी आलाय सर.
राम्या, ए राम्या इकडे कुठे फिरतोय?
हा खालीच फिरतोय भाऊ.
खाली गेला होता. कुठे आहे तुमची गँग? कुठे?
का हो, काय झालं भाऊ?
देऊ काय एक एवढं विचारलं तेवढं सांगत जाय ना.
हा आहेत की खाली बसले ती.
खालीच ना?
हा
खाली चला, खाली जाऊ बोलू, जे काय ते एकदाच मिटून घेऊ. हा चला चला.
चल बघा तुमच्या.
अतुल भाऊ, भाऊ लईच तापून आलेत वाटतं.
येऊ दे की मग, घाबरतो काय भाऊला?
आतल्या काय बी झालं तरी शांतच बसायचं काय.
बघू ना आता.
संगीताई, मला लई भीती वाटते बाई.
आता त्यात काय व्हायचं, जे होईल त्याला सामोरं जायचं.
अरे राम्या, काय विषय?
कालचा कुटाणा मिटवायला आल्यात कुटाणा भाऊ.
येऊ दे की मग, येऊ दे. जसं पण आपल्याला पेंटवायचंच होतं ना.
काय संगे, बरं आहे का? हो भाऊ, काय हो भाऊ, हा रस्ता कुटाणा वाढवून ठेवलाय ते बरं, पाहुणा आपला चांगला आहे, समजूतदार माणूस आहे, म्हणून सगळं मिटवायला आलाय, सगळं विसरायला तयार आहे आणि ते मिटवण्यासाठी इथपर्यंत आलाय. काय मिटवायचं ना?
हो भाऊ, मिटवायचं सगळं.
चालतंय. काल जे तू काही कांड केलं ना, तू नाही, तुम्ही सगळ्यांनी जे काही कांड केलं ना त्यासाठी दाजीची माफी मागायची. काय प्रत्येकाने सगळ्यांनी एकेकाने पुढे यायचं आणि दाजीची माफी मागायची आणि चुकलं दाजी माझं असं बोलायचं. काय माग माफी दाजीची. ए पाया पडून माफी मागायची. नवरा आहे तुझा तो, नवरा देव असतो, पड पाय आणि माफी माग.
आओ, काल जे बी काही आम्ही केलं ना त्याच्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीनं माफी मागते.
ए सांगितलं काय बोलतोय तू? त्यांची मागताला माफी. हो सर, काय आहे हे?
ए संगे, तुझी तू माफी माग. ते बोलतील त्यांच्या पद्धतीने काय बोलायचं ते, मागतील ते माफी.
चुकलं माझं, माफ करा.
पाहू ना, बरोबर ना? ए राम्या सोम्या, काल लय किडा आला होता तुमच्या अंगात, हा मारामारी करायचा. आता गप माफी मागायची. काय माफी मागा.
दाजी चुकलं माझं.
चल पड पाया.
दाजी चुकलं आमचं, माझ्याकडून लय मोठी चूक झाली, मला माफ करा.
दाजी बरोबर ना होते ना मनाप्रमाणे? वर्षे तुझं काय?
भाऊ माझी काहीच चुकी नाही, मी फक्त त्यांच्या संग गेलती.
दाजी वर्षा फक्त संकट होती.
नाही नाही, त्याची काय माफी मागायची गरज नाही, ती फक्त सांगू होती.
नाही ना?
मी काय म्हणतो, जे जे कोण ह्याच्यात इन्व्हॉल्व होतं ना त्या सगळ्यांनी माफी मागितलीच पाहिजे.
होय राव सर, गोरख म्हणते ते बरोबर आहे, सगळ्यांनी माफ मागितली पाहिजे.
पण भाऊ माझ्यात काही चुकीच नाही.
वर्षे माग की माफी, काय होतंय त्याला?
वर्षे आपल्या संगीसाठी माफी माग, माग माफी.
बर दाजी चुकलं माझं, सॉरी.
काय दाजी बरोबर? ए आणि तुला काही वेगळं सांगायला पाहिजे का? हा माफी माग.
हो भाऊ, सॉरी.
बाहेर हात लावा मेला असतं काय होय? हा?
ए अरे मोठ्या मनानं माफी माग की, पाया पड की.
भाऊ हे आते होते सगळं.
तू माझ्या घरी मला मारते आत होता का रे नासके?
ए मी तुला बोलत ना, माझ्या भावाला बोलतोय.
आतल्या नाचकेपणा करू नको, नाही तर लय कुत्र्यागत मारील.
भाऊ मी माफी मागितले आणि सॉरी बी बोललोय, त्यात गरज नसताना या गाण्याने हाणले मला.
तुझ्या बापाने पाया पडला का रे भाऊने?
ए बापावर जायचं नाही, नाही तू कुत्र्यागत हाणीन.
हो सर, काय पुन्हा हाणाची भाषा करतोय?
आतल्या दलिंदऱ्या नीट आई घाल की.
भाऊ मी नीटच बोलत होतो, योशान आती करायला आलाय, त्याचं बघा आधी मग मला बोला.
ए नासके, तुझ्या काय काना मला माहित नाही काय?
ए मापात राहणार मग, गप बसतो मग काय चढणार का माझ्यावर?
इथं वाढवायला आलाय का मिटवायला आलाय रे? हा वाढवायला आलाय का मिटवायला आलाय? हा हा नीट राहावं, गप राहावं, शांत राहावं. हा तर वरून शांतपणा करतोय. हा मिटवायचंय का वाढवायचंय रे? हा? ए बाजूला बाजूला.
ए भाऊ त्यांचा काही संबंध आहे का इथं? त्यांना हात बी लावायचा ना मारायचं बी नाही.
मला बोलतो का रे? हा उठू मला बोलतो. दाजींची माफी मागायची, माफी माग, पाया पड. आतल्या माफी माग. पाहुणं तुम्हाला जसं पाहिलं ना तशी माफी मागेला. बोला तुम्ही काय करायचं आहे नाही.
मी काय म्हणतो बाला, एक दोन कानाखाली ना ह्या नाशक्याच्या पडल्याच पाहिजे.
होय राव सर, ही माफी बी जाऊ द्या, पण काल ह्याने मला जसं हल्ला ना, या दोन तीन सनकन कानाखाली हाणू द्या, विषयच मिटला मग आपला.
तुम्हाला मारायचं नाही याला मारा मारा.
भाऊ आता लय आते होते,
काल त्यांच्या घरी जाऊन त्यांना मारलं त्या नाही झालं का? हा काय सुरुवात केली होती रे?
काल सुरुवात यांनी केली होती.
हा काय फरक नाही.
ए भाऊ, गप बसतो म्हणजे काय चढणार का माझ्यावर?
ए अरे तुरे कोणाला करतो रे? हा अरे तुरे कोणाला करतो?
मी नीटच बोलत होतो आणि नीट वागत पण होतो, पण तू कसं वागतो ते बघ आधी. या आईला कुठल्या पण येड मला हाणतो काय, त्याच्या पाय झुकवतो काय? काय नाही करे आई घालायची त्याच्यासाठी तुम्हाला मारा लागलायस.
अरे तुरे करतो का? हा अरे तुरे करतो.
अरे मग मिटवायला तर नीट मिटवा ना आई घाला तुमची. माझा बाप कशाला म्हणताय?
ए जाऊन्या, माझा बाप काढतो काय? माझा बाप काढतो? आता तुला मारूनच तर
आता तू फक्त अंगाला हातच लावून दाखव, तुला पण दाखवतो हा आतल्या काय चीज आहे ते.
ए तुला नाचल्या लय मागात पडेल,
हा पडू दे जा,
तुला नडणार या.
लढू दे जा, पळ.
ओ सर तुम्ही गप्पा, हे कसं मिटवायचं आणि ह्यांची कशी जिरवायची ना ते आता मी बघतो. सगळा कुठं ना शाळा घालीमुळे झालाय आणि ते कसं मिटवायचं ना ते आता ही आणि मी आमच्या आम्ही नवरा बायको बघून घेऊ. हा काल हिनी या सगळ्या चिंग्या पोरांना येऊन मला हाणलं आणि आज मी हाणलं हाणलं तर ही सगळी आई घाली तुमच्या अंगावर आले ती. म्हणजे ज्यांच्यासाठी तुम्ही एवढं झुरता हो त्या देवमासाच्या अंगावर आई घाली धावून आले ती. त्या आईचा किडा ह्यांच्याबद्दल एवढं मला खराब वाटतं ना सर, ह्यांच्याबद्दल मी तुमची माफी मागतो. सॉरी सर, चुकलं माझं, माफ करा. ए हिरो, तुझी बायको का माझी बायको? हा
तुझीच बायको आहे की, मी कुठं म्हणतो माझी.
माझीच बायको ना, मग हिच्या संग मी काय जरी केलं चालतंय ना?
कर तुला काय करायचं ते.
बघ बरं का, शेवट विचारतोय, हिला मी नांदिलो काय आणि सोडली काय, तुला काहीच फरक पडत नाही ना?
अरे तुझी बायको तर मला काय विचारतो सारखं सारखं?
बघितलं का, बघितलं का? हा तू ह्या धावण्याला घेऊन ह्याला काय फरक पडतोय का तुला काय? तरी ह्याला घेऊन तुम्हाला हाणायला आली होती. हा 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 तू सांगितलं, इथून पुढे तू ही असली रुबाबदार पोरं घेऊन माझ्या घरी येशील का? हा इथून पुढे तू ही असली लपे करशील का? हा इथून पुढे तू माझ्यासमोर दिसायचं बी नाही. जा या भावाने.
दाजी दाजी बस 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 झालं.
झालं झालं सर, झालं, एकदम मनासारखं झालं आता, एकदम पद्धतशीर मिटले. आणि तुम्ही जास्त टेन्शन घेणार नका. तुम्हाला ह्यांचा राग बिग आला काय?
नाही नाही
ह्यांचा राग जरा असला ना सांगा, मोकळा करू आपण राग, आपलीच प्रॉपर्टी. हा चालतंय.
नाही नाही.
होय ना ना अरे काल बोललेलं बोलला का तुम्ही?
अरे नाही र, ते काय झालं काल तात्या तालुक्यावरनं लय लेट आलं आणि मी सकाळी उठलो तेव्हा ते आधीच डेअरीवर गेलो होतं, त्यामुळे नाही झालं बोलणं.
हाय का अला का तुला एवढी महत्वाची गोष्ट सांगितली आणि तू तात्याला कसं काय सांगितलं अजून?
होय रे पैलवान, मला तुझं सगळं पटलंय र, पण तू नको लोड घेऊ. हे लग्न मी कसं मोडतो ना ते बघच तू.
हाय का आता? अरे नुसतं तुझ्या सांगण्यावर लगीन मोडणार आहे होय? अरे त्यासाठी तात्यांच्या कानावर घालावं लागेल.
होय र, पण एवढी काय घाई आहे? असं कुठे लग्न उद्या परवावर आलंय वय?
बट कधी सांगणार आहे मग तू?
अं, एक काम करतो, आत्ताच वरी जातो आणि जागच्या जागी कणकाच पाडतो बघ.
अगं असं तू काय कर, लगेच जाऊन सांग, तर मी खालनं मकवान घेऊन येतो.
हा हा चालतंय, तू खालनं मकवान घेऊन ये, मी वरनं लग्न मोडून येतो.
हा हा का असं, जा जा मग लवकर. हा हा हा.
होय होय. अहो हे काय करताय?
तुला जे पाहिजे तेच करतीये.
मला जे पाहिजे ते करतीये, पण हे असं अचानक करतीये.
तू जे तात्याला सांगायला चाललायस ना ते सांगू नये म्हणून करतीये.
असं कसं नको सांगू, माझ्या बहिणीच्या लग्नाचा प्रश्न आहे, त्यामुळे मी तात्याला सांगणार बी आणि हे लग्न मोडणार बी.
तर तू जर असं करणार असेल तर मी पण जाऊन तात्याला सांगते तू जे माझ्यासोबत करतो ते.
हो अहो मी कुठं काय करतो
हे बघ नाना, शांत डोक्याने विचार कर. तुला काय पाहिजे हे मला चांगलंच माहिती आणि मला पण माहिती. आता तुला पाहिजे तसं मी करतीये आणि तुला जे पाहिजे ते मी देते पण आहे, बरोबर? पण तू हे जमलेलं अतुलचं लग्न मोडणार नाहीस आणि मोडू पण देणार नाहीस. जर तू हे केलं तर मी तुझी, आणि जर तू हे नाही केलं तर बस मग त्या पैलवानासोबत चुम्माचाटी करत.
ते समजा ठीक आहे, पण हे सगळं करून ह्यात तुझा काय फायदा? हा
हा माहिती, पैलवान त्या अतुलच्या आणि माझ्या जुन्या लफड्याच्या वादामुळं हे सगळं लग्न मोडून बदला घ्यायचा प्रयत्न करतात ते बघ.
तर पहिलवान तुमच्या जुन्या लफड्याचा बदला म्हणून हे सगळं करत असेल का नाही? तर मी काय येड आहे का तुला सोडून त्या पैलवानच्या नादी लागायला?
अरे तू लय शान आहे म्हणून तर मी हा लय विचार करून निर्णय घेतलाय बघ.
असं चांगला निर्णय घेतलाय की.
ते तर आहेच रे, पण तू नाही ना हे लग्न मोडायच्या नादात पडणार हा, आणि लग्न मोडू पण देणार नाही. हं?
मी काय येडा बिडा आहे होय हे लग्न मोडायला?
तसं नाही रे, तसं तू लय शान आहे, पण तू माझी शपथ घेऊन सांग ना, नाही ना तू हे जमलेलं लग्न मोडणार? हं?
माधुरे, तुझ्या देखण्या रूपाची शपथ घेऊन सांगतो, मी काय लग्न मोडत नसतो बघ, आणि कोण मधी मोडायला आलं तर मी त्याला बी मोडू देत नसतो.
खरं ना?
हा ना.
अय्यो नाना.
अतुलचं लग्न मोडू नये म्हणून माधुरीने मोठा डाव टाकलेला आहे आणि इकडे महादा अतुलचं लग्न मोडणार म्हणून जाम खुश होऊन कामाला लागलेला आहे. तिकडं अतुल भाऊ आणि दाजीच्या वादामुळे खूप मोठ्या कोड्यात पडलेला आहे. एकंदरीत सध्या मळ्यात सगळं कसं गोंधळात गोंधळ चालू झाला आहे. त्यामुळं पुढं काय होणार हे जाणून घेण्यासाठी मीच काय, आपण सगळेच थोडासा ब्रेक घेणार आहे.